माय, 100 कोटीचं कर्ज घ्यायचं का? घ्यायचं असेल तर अट काय माहिती आहे ना? तहसील NA केलं तरी भेटतं, नॉन ऑथोराइज्ड NA असलं तरी भेटतं, 15 एकरावरती पण भेटतं. फक्त अट एकच आहे, आमदार असलं पाहिजे. आणि आमदार व्हायला आधी मुख्यमंत्र्यांची चाटली पाहिजे आणि आमदार झाल्यानंतर पण चाटतच राहिलं पाहिजे. आता तुम्हाला एक गोष्ट सांगू की याच्यामध्ये गंमत काय? तुम्ही म्हणताल, सर, 100 कोटी घेतले म्हणजे काय झालं, बँकेनेच दिले तर त्यांचं ते भरतील. अरे, बँकेमधला पैसा कोणाचा आहे? तुम्हा सामान्य जनाचाच आहे ना. आणि बँक बुडाल्यावर तुमचे पैसे बुडतील, तेव्हा मग तुम्ही हेलपाटे मारत बसणार. आता एक गोष्ट लक्षात घ्या, कलेक्टर NA 44 मध्ये येतं, म्हणजे 44 मध्ये येतं. आणि या सातबाऱ्यावरती स्पष्ट उल्लेख आहे, हे तहसील NA हे सेक्शन 45 मध्ये येतं, 45 मध्ये. 45 NA हे नॉन ऑथोराइज्ड असतं, म्हणजे हे बँकेला गहाण देता येत नाही. कोणतीच राष्ट्रीयकृत बँक तहसील NA वरती पैसेच देऊ शकत नाही. आमचा मित्र मागचे 3 महिने झाले हेलपाटा मारतोय. NA केला करायला बी हजार अडचणी, केलं तरी लोन किती भेटणार हो? अहो, लाजा वाटल्या पाहिजेत ह्या सत्ताधाऱ्यांना जनतेचा पैसा लुटताना. शेतकरी शेतामध्ये सोन्यासारखी पिकं उभी करतो, त्या पिकावरती पीक कर्ज म्हणून 10-10 एकरावर बोजा चढून लाख 1.5 लाख रुपये भेटतात हो. पण बिनलाजा आमदारानं 100 कोटीचं कर्ज काढलंय. 100 कोटी कशासाठी घेतले? कुठे तो प्रोजेक्ट? आणि एवढा कसला प्रोजेक्ट आहे हो 100 कोटीचा 15 एकरावरती? अहो, विचार करायची गोष्ट आहे. आता तरी जागे व्हा. हे जे सत्ताधारी आहेत ना, हे गुंडशाहीने जे राज्य चालवत आहेत, हे एक दिवस सामान्य माणसाला गिळंकृत करणार आहेत. एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही. अहो, NA 45 वर नाहीच देता येत हो. तहसील NA वरती कर्जच देता येत नाही. माझी कॅनरा बँक प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही हे 100 कोटीचं कर्ज कसं दिलंय याचा लवकर खुलासा करा, नाहीतर मी तुमच्या बँकेच्या शाखेमध्ये तिथं समोर असेल, मग समोर बसून आपण खुलासा करून घेऊ. याचं व्हॅल्युएशन देणारे रजिस्ट्रार पण दोषी आहेत, याचे सगळ्या गोष्टी कागदपत्र देणारे सगळं प्रशासन दोषी आहे. सगळ्यात मोठा दोष हा बँकेचा आहे. बँकेने सामान्य माणसाच्या पैशाचा दुरुपयोग केला आहे.